हिंदू नववर्षाची सुरुवात ज्या दिवसाने होते तो दिवस म्हणजे गुढीपाडवा. गुढीपाडवा हा दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेला गुढीपाडवा साजरा केला जातो. देशातील अनेक राज्यांमध्ये हा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. आपल्या महाराष्ट्रामध्ये गुढीपाडव्याचा सण हा अत्यंत थाटामाटात साजरा केला जातो. या दिवसापासून चैत्र महिन्यातील नवरात्रीलाही सुरुवात होत असते. गुढीपाडवा नेमका कधी आहे, त्याचप्रमाणे त्याची तारीख कोणती आहे, शुभमुहूर्त कोणता आहे, हे संपूर्ण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. ही संपूर्ण माहिती पाहण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. गुढीपाडव्याच्या दिवशी लोक घरोघरी गुढी उभारतात, तसेच ते मुख्य दरवाजावर झेंडूच्या फुलांचे त्याचप्रमाणे आंब्याच्या पानांचे तोरण लावत असतात. या दिवशी चैत्र नवरात्रीमध्ये देवी दुर्गा मातेच्या 9 रूपांची पूजा केली जाते, तसेच त्यांच्यासाठी उपवास व्रत केले जाते. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीला दुर्गा देवीची पूजा केल्याने साधकाची प्रत्येक इच्छा पूर्ण होत असते. यासोबतच जीवनातील सर्व त्रासांपासून मुक्ती होत असते. भक्तांवर दुर्गा देवीच्या आशीर्वादाचा वर्षाव होतो. देवीच्या कृपेने साधकाचे सुख सौभाग्य वाढत असते. देवीचे हे व्रत पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून केल्याने जीवनामध्ये सुख समृद्धी येत असते. ब्रह्मदेवांनी गुढीपाडव्याच्या दिवशी विश्वाची निर्मिती केली, त्यामुळे या शुभ मुहूर्तावर विश्वाचा निर्माता याची पूजा केली जाते, म्हणजेच ब्रह्मदेवाची या दिवशी पूजा केली जाते. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये या मराठी महिन्यामधील चैत्र महिन्याला अतिशय महत्त्व आहे. या दिवसापासूनच नवीन वर्षाची सुरुवात होत असते. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी 29 मार्च रोजी दुपारी 4 वाजून 27 मिनिटांनी सुरू होईल आणि 30 मार्च रोजी दुपारी 12 वाजून 49 मिनिटांनी समाप्त होईल. सनातन धर्मात उदय तिथी मानली जाते, त्यामुळे गुढीपाडवा हा सण 30 मार्च रोजी साजरा केला जाणार आहे. त्यामुळे या शुभयोगात गुढीपाडवा सण साजरा करावा. गुढीपाडव्याच्या दिवशी इंद्रयोग तयार होतोय. या योगाचा योग हा संध्याकाळी 5 वाजून 54 मिनिटांपर्यंत आहे. या शुभयोगात शुभ कार्य केल्याने यश मिळते, तसेच ब्रह्मदेवाचा आशीर्वाद प्राप्त होतो.
या शुभ मुहूर्तावर सर्वार्थ सिद्धी योगाचाही योगायोग होत आहे. 31 मार्च रोजी दुपारी 4 वाजून 35 मिनिटांपासून ते 6 वाजून 12 मिनिटांपर्यंत सर्वार्थ सिद्धी योग आहे. सर्वार्थ सिद्धी योगाला शुभ कार्यासाठी सर्वोत्तम मानले जाते. तर गुढीपाडव्याच्या दिवशी पंचक वेळ ही सकाळी 6 वाजून 13 मिनिटांपासून ते दुपारी 4 वाजून 35 मिनिटांपर्यंत आहे. सूर्योदय हा सकाळी 6 वाजून 13 मिनिटांनी, त्याचप्रमाणे सूर्यास्त हा संध्याकाळी 6 वाजून 38 मिनिटांनी होईल. चंद्रोदय हा सकाळी 6 वाजून 34 मिनिटांनी तर चंद्रास्त हा संध्याकाळी 7 वाजून 50 मिनिटांनी होईल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गुढीपाडव्याचा शुभ मुहूर्त काय आहे हे सविस्तर पाहिले आहे. तुम्हाला जर ही संपूर्ण माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.